महत्वाची बातमी येते नाशिकच्या पवननगर भागामधून. पवननगरमध्ये गुरुवारी पहाटेच्या सुमारास अचानक बंदुकीतून गोळी सुटल्याच्या आवाजाने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. परिसरात या घटनेची जोरदार चर्चा होऊन पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू केला. एक टोळकं पोलिसांना या CCTVच्या फुटेजमध्ये आढळून आलं. यातील रोहित माले हा रेकॉर्डवरील गुन्हेगार समोरील इसमांना जीवेठार मारण्याच्या उद्देशाने हवेत गोळीबार करत असल्याचं पोलिसांना आढळलं. अंबड पोलिसांनी सुमोटो कारवाई करत रोहित माले विरोधात प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. रोहित मालेचा अंबड पोलिसांकडून शोध सुरू झालाय. तर विशेष म्हणजे या घटनेवेळी सिडको परिसरातील भाजपचा एक माजी नगरसेवकही तिथे उपस्थित असल्याची चर्चा रंगली आहे. हा माजी नगरसेवक मद्यधुंद अवस्थेत असल्याचंही प्रत्यक्षदर्शींमधून बोललं जात आहे. पोलीस आता या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत यांनी दिली आहे.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुप्त बातमी अशी मिळाली होती की पवननगर या भागामध्ये 14 तारखेला पहाटे फायरिंग झालेलं आहे. मग त्या अनुषंगाने DBची टीम आणि इतर टीम आम्ही रवाना केल्या होत्या. काय नेमका प्रकार झाला होता ही माहिती आम्ही घेत होतो. सदर भागातील CCTV footage आम्ही चेक करत होतो. तर एका फुटेजमध्ये आम्हाला त्या संदर्भातले व्हिडिओ रेकॉर्डिंग या ठिकाणी मिळालं आणि त्याच्यावरून एक आरोपी आमच्या लक्षात आला. त्याचं नाव होतं रोहित माले, की जो अगोदर आमच्या रेकॉर्डवरचा आरोपी आहे आणि त्यांनी हवेत फायर केलेला आम्हाला या ठिकाणी दिसत होता. तर मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर आम्ही तक्रारदार या ठिकाणी शोधत होतो, परंतु कुणीही या ठिकाणी तक्रारदार आम्हाला न मिळून आल्यामुळे आम्ही सुमोटो पोलिसांनी त्याच्यामध्ये दखल घेऊन 307चा गुन्हा सध्या
रोहित माने.
रोहित महाले विरुद्ध या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि पुढील तपास या ठिकाणी चालू आहे. नाही, अजून गन ताब्यात आलेले नाही आहे. आरोपी ताब्यात आल्यानंतर पुढील तपास आम्हाला लागेल.
नाही पण
अजून
व्हिडिओमध्ये अजून चेहरे स्पष्ट होत नाहीयेत. ज्यावेळेस मुख्य आरोपी ताब्यात येईल त्याच्यानंतर सर्व गोष्टीचा या ठिकाणी उलगडा होईल.
याच्यामध्ये.
नाही, अजून तरी तसं कुठल्याही प्रकारे लक्षात आलेलं नाहीये.
ठीक.
नाशिकच्या पवननगर परिसरामध्ये गुरुवारी पहाटे बंदुकीच्या आवाजाने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. अंबड पोलिसांनी यातील रोहित माले विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे सह अंकिता मोरे, नाशिक.